आपण आज चिखलीमध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहोत. हा प्रभाग क्रमांक या अगोदर 11 होता. आता यावेळेस प्रभाग रचना झाल्याने हा 9 झालेला आहे. या प्रभागाचे नगरसेवक दत्ताभाऊ सुसर हे होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय काम केलेलं आहे, काय नाही, हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच त्यांनी आता यावेळेस नागरिकांमध्ये काय वचन दिलेलं आहे किंवा काय कामं करणार आहे तेही जाणून घेणार आहोत. ते आहेत आपल्यासोबत दत्ताभाऊ सुसर. भाऊ, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
काय वाटतं तुम्हाला, आता काय कामं तुमच्या इथे प्रभागामध्ये बाकी आहेत आणि काय तुम्ही केले या अगोदर?
या अगोदर 2016ची जी निवडणूक झाली, त्यामध्ये प्रभागामध्ये खूप प्रमाणात रोडची समस्या होती, पाईपलाईनची समस्या असेल, या पाण्याच्या टाकीची सुद्धा समस्या असेल. नळ हे 20-20 दिवसानंतर यायचे. कोणत्याही प्रकारचं या भागामध्ये काम झालेलं नव्हतं. आता नाल्या असतील, प्रभागात पोलची सिस्टीम असेल, वायरिंग असेल, पाणी पुरवठासुद्धा सुरळीत चालू असतो. रोडचे सुद्धा खूप प्रमाणात आदरणीय श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनसुद्धा कामं झालेले आहेत. खासदार साहेब यांच्या मार्गदर्शनसुद्धा रस्त्याचे कामं झालेले आहेत व सर्व माता बहिणी, वडीलधारी मंडळी ही ताकदीनिशी यावेळेस माझ्यासोबत आहे आणि माझा विजय निश्चित आहे.
तुम्ही नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केलेला आहे नगरसेवक पदासाठी. त्या संदर्भात काय सांगाल की बाकी जे तुमचे समजा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे महायुतीचे किंवा भारतीय जनता पक्षाचे, यामध्ये कोणतं नाव चर्चेत आहे आणि तुम्हाला काय वाटतं की बुवा कोणतं तिकीट समजा एक नागरिक म्हणून की फायनल झालं पाहिजे?
नागरिकाच्या वतीने हे सर्व जे अधिकार आहेत ते आमच्या विकास रणरागिणी आमदार श्वेताताई महाले पाटीलच घेतील. या संदर्भात मी तरी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी काही सांगू शकणार नाही. परंतु एवढं सांगेल, जो पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भेटेल तो पक्षाच्या हिताचा असेल, एवढंच सांगेल.
बरं, तुम्ही जे आता समजा 5 वर्षात जे कामं केले, नागरिकांच्या समस्या सोडवण्याला जे प्राधान्य दिलं, तर तुम्ही स्वतः संतुष्ट आहात का की बुवा आपण जो विकास केलेला आहे तो, आणि याच्यानंतर आता जे परत तुम्हाला जनतेनं संधी दिली तर काय तुम्ही असा एखादा ठोस मुद्दा आहे तुमच्या भागातला जो तुम्ही जनतेसाठी पूर्ण करणार?
ठोस मुद्दा असा आहे की सध्या फक्त एकच काम राहिलेलं आहे. 2000 पासून 2016 पासून जे निवडणुकी झाल्या, त्याच्यानंतर जो 5 वर्षाचा कार्यकाळ गेला, त्यामध्ये फक्त पुंडलिकनगर व गजाननगर वासियांसाठी फक्त एक स्मशानभूमीची एक महत्त्वाची सोय करून द्यायसाठी आपण वायजडी धरणाजवळ जागा सुद्धा उपलब्ध केलेली आहे आदरणीय आमदार ताईंनी. फक्त इलेक्शन झाले की त्या त्या ठिकाणी सुद्धा काम चालू होणार आहे. असे इथून पुढे बाकीचे तर कामं झाले ते आहे, परंतु नागरिकांसाठी घंटागाडी असतील, मी स्वतः प्रभागातील कोणतंही काम असेल, सुखाचं असेल, दुःखाचं असेल, मी स्वतः उपस्थित राहून करून घेतो. त्यामुळे मित्रमंडळी असेल, माता बहिणी असेल, वडीलधारी मंडळी हे ताकदीनिशी माझ्या पाठीशी आहे.
एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून आपण नेहमी गाईची सेवा असो, त्याबाबत काय सांगाल?
आज मी यापर्यंत पोहोचण्यात सर्वात मोठा हा आशीर्वाद गोमातेचाच आहे. कोण्याही ठिकाणी गोमाता दुःखी असेल किंवा मरण पावली असेल, त्या ठिकाणी मी जाऊन अंत्यविधी करून घेतो व सर्वात जास्त गोमातेचाच आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
चला, हे आपल्यासोबत होते माजी नगरसेवक दत्ताभाऊ सुसर. यांनी फार विकास कामे केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि बघू आता त्यांना जनता कशा पद्धतीने मदत करते आणि त्यांना निवडून आणते.